प्रथम मी नतमस्तक होतो. मला कल्पना आहे मी बोलले आणि कोकीळ सर प्राध्यापक नसतानाही प्राध्यापक आहे एवढं बोलले. मी तर हाडाचा प्राध्यापक आहे. आम्ही एकदा बोलायला उभं टाकलो की टोल पडेपर्यंत थांबत नाही. टोलाला आत जाणं आणि टोलाला बाहेर पडणं या दोन टोलांच्या मध्ये टोलवा टोलवी करणारी आम्ही माणसं. मला कल्पना आहे की मानसशास्त्र सुद्धा सांगतं की 40 मिनिटाच्या वर माणूस एकाग्र चित्तानं कितीही महत्वाचं असलं तरी तो ऐकून घेऊ शकत नाही. पण आपण जातीनं धनगर असल्यामुळं आपण सगळ्यालाच अपवाद असतो. धनगर सामान्य माणसात मोडतच नाही आणि त्यामुळं मी 256 किलोमीटरहून इथं बसल्यावर मी मोजलं मुद्दाम दासरी साहेब, 256 किलोमीटरहून आलोय. मला काही काम धंदा नव्हता म्हणून का भाषणाची हौस आहे म्हणून नाही आलो. मी मुद्दाम वधूवर परिचय मेळाव्याला जाणीवपूर्वक जात असतो. त्याचं कारण आहे की ही पालक मंडळी एरवी आम्हाला सापडत नाही. ती आरक्षणाच्या चळवळीत बहुतेक नसतात, प्रबोधनाच्या चळवळीत नसतात, बहुतेकांच्या घरामध्ये अहिल्यादेवींची तस्वीर नसते, यशवंतराव होळकर माहीत नसतात, मल्हारराव होळकर माहीत नसतात. हे मी वास्तव बोलत आहे. उज्ज्वल कुमार माने कुठे गेले? हा, ही माणसं पुन्हा सापडत नाहीत. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेला हा महाराष्ट्र आहे. इथं नीटपणानं विचार करणारी माणसं आहेत आणि बाकीच्यांनी कुणी कसं वागलं तरी चालेल, धनगरांनी इथं नीटपणाने विचार करण्याची गरज आहे, कारण महाराष्ट्र तुमच्या बाप जाद्यांनी घडवलेला आहे, हे जरा समजून घ्यायचं. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास देखील व्यवस्थित माहीत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी महाराष्ट्राचं काय होतं हेही आम्हाला माहिती नाही. तुमचे आमचे पूर्वज कोण होते हेही आता कोणी बोलायला तयार नाही. मी वधूवर पालक मेळाव्यात बोलतोय याचं मला भान आहे आणि हे जाणीवपूर्वक मी बोलतो, कारण आपण इथं जेवायला आलेलो नाहीत, आपण एकमेकांचे सोयरे व्हायला आलोय. सोय करतो तो सोयरा असतो. म्हणून 256 किलोमीटरवरून मी काही जेवायला आलो नाही, माझी सोय आहे. माझं मनोगत तुम्ही ऐकलं पाहिजे. आम्ही कानांचे भुकेले आहोत. आम्हाला असं वाटतं आम्हाला चार पुस्तकं वाचायला मिळाली आणि आम्हाला जे गवसलं ते समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला रिडल्स इन हिंदुइझम लिहिलं त्या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलं, बहुजन समाजाच्या इतिहासावर काळाचा मलबा पडलेला असतो आणि शिकलेल्या माणसाचं एक कर्तव्य असतं की त्यानं तो मलबा हटवायचा असतो आणि आपला इतिहास वर्तमान पिढीला दाखवायचा असतो. आपण ते काम केलं पाहिजे. अहिल्यादेवींची तस्वीर इथं उभं केली, वधूवर परिचय मेळावा झाला, मला माहित आहे पुस्तक आल्याबरोबर तुम्ही पहिल्यांदा बघता आपल्यातला झेंडे कोण आहे, आपल्यातला हटकर कोण आहे, आपल्यातला खुटेकर कोण आहे, तिकडंच आपली गाडी जाते. जवळपास खेड्यापाड्यातल्या सगळ्या सोयरिकी गुरुजी करतात, प्राध्यापक करतात, तलाठी करतात, ग्रामसेवक करतात. सोयरिकी कोण करतं? अडाणी माणसं सोयरिकी करत नाही, सोयरिकी कर्मचारी करतात, शिकलेले करतात. तेच नालायक आहे, त्यांनाच आपलं मूळ माहीत नाही. नोकरी लागली म्हणजे फार चांगलं काही आकलन असतं अशातला भाग नाही. कृपया कुणाला राग आला तर हरकत पण नाही, राग आला तरच माणसं काहीतरी करतात. मी आपल्याला हे सांगू इच्छितो, अरे धनगर ही जात नाहीये, धनगर ही एक जमात आहे, ती पण मातृ जमात आहे. अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास करणारे जगातले लोक आहेत, त्यांनी तुमच्यावरती पुस्तकं लिहिली. जर्मनीचा एक संशोधक गुंथर सोनतायमर हा भारतामध्ये आला. कशासाठी? तर इथल्या व्यवस्थांचा अभ्यास करायला, इथल्या धर्मशास्त्राचा अभ्यास करायला, इथल्या जाती संस्थेचा अभ्यास करायला. ते कोसंबीला भेटले आणि कोसंबी मूळ व्यवस्थांचा अभ्यास जर करायचा असेल तर तुला धनगरांच्या सोबत राहावं लागेल.
आणि हा जर्मन संशोधक सोंथर गुंथायमर या ठिकाणी 14 वर्ष राहिला. धनगरांच्या सोबत त्यानं मेंढरं राखली, खांद्यावरती घोंगडं घेतलं, हातामध्ये काठी घेतली आणि या सगळ्या प्रवासादरम्यान त्याला जे काही आकलन झालं त्यावर त्यांनी 3 पुस्तकं लिहिली. जगातल्या 13 भाषेमध्ये ती पुस्तकं गेली. आपल्यापैकी किती मंडळींनी वाचलेलं आहे मला माहीत नाही, परंतु भारतातल्या माणसाचं मूळ शोधायला गेलात की शेवटी मेंढराच्या लेंड्या सापडतात, त्याच्या पलीकडे काही सापडत नाही. त्याचं कारण शेतीचा शोध लागण्याच्या आधी गावगाड्यातल्या सगळ्या शेतकरी समाजाचं मूळ हे पशुपालक संस्कृतीचं आहे, म्हणजे आपलं आहे, हे लक्षात घ्यायचंय. म्हणून मराठा समाजाचं सुद्धा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असतो. मराठा समाजामध्ये सुद्धा तळी उचलली जाते. मराठा समाजामध्ये दुःखद प्रसंग आला तर डोक्यावर घोंगडी घेतली जाते, जरा समजून घ्या. म्हणून या महाराष्ट्रामधला आधुनिक काळातला सर्वात मोठा आणि अत्यंत देशी स्वरूपाचा जर अँथ्रोपॉलॉजर कोण असेल तर ते ज्योतिराव फुले होते. म्हणून ज्योतिराव फुल्यांनी शेतकऱ्याच्या आसूडमध्ये लिहिलं, या महाराष्ट्रामधला मराठा धनगर माळी हे एका कुळाचा आहे. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी पूर्वार्धामध्ये ते सत्यशोधक होते, उत्तरार्धामध्ये ते आर्य समाजी झाले. त्यांच्या मुलाचं अपघातामध्ये प्रिन्स शिवाजीचं निधन झाल्यावर उघड्यावर राहिले राजर्षी छत्रपती शाहू महाराज, घोंगड्यावर बसले, बाजवर निजले, राजा माणूस. शाहू महाराजांनी संकल्प केला, माझ्या आयुष्यामध्ये कमीत कमी मी 101 लग्न मराठा धनगर माळ्यांची लावीन. आजच्यासारखे ते राज्यकर्ते नव्हते, जसं बोलायचे तसं वागायचे. म्हणून तर आपण फुले शाहू आंबेडकरांची परंपरा म्हणतो. ही माणसं तपस्वी होती, ही माणसं मोठी होती, शब्दाला जागणारी होती. शाहू महाराजांनी आपल्या सख्ख्या चुलत बहिणीला होळकर कुटुंबामध्ये दिलं आणि त्या मांडवामध्ये 25 लग्न धनगर मराठ्यांची लावली. हा महाराष्ट्राचा सामाजिक इतिहास आहे, हे जरा धनगरांनी लक्षात घ्यावं. मराठा समाजासोबत तुमचं नातं आहे. या बाउंड्रीवरती कितीतरी लिंगायत कुटुंबाशी आहे. मी स्वतः नांदेड जिल्ह्यामध्ये जिथे 2 बाउंड्री आहेत, एकीकडे आंध्र तेलंगणाची बाउंड्री आहे, दुसरीकडे कर्नाटकची बाउंड्री आहे. मी त्या बाउंड्रीवरती शेकडो व्याख्यानं दिलेली आहेत. आपले सोयरे सांगतात, मदने साहेब, अहो 80 वर्षाचा 90 वर्षाचा म्हातारा लहानपणी मला आठवतं, या गावामध्ये पाहुणे होते आपले, इथं सोयरीकी होत होत्या. आता ते म्हणतायत आम्ही तुमचे सोयरे नाहीत, कारण ते लिंगायत झालेले आहेत.
कारण 12व्या शतकानंतर शरण आंदोलनाची कत्तल झाल्यानंतर सगळे शरण जंगलामध्ये गेले आणि जंगलामध्ये मेंढपाळ भेटले. मेंढपाळाने सांगितलं, देव बाप्पा आम्हाला कोणीच भेटत नाही, आमचा देव तिकडं बिरोबा आहे, आमचा देव खंडोबा आहे, आमचा देव ज्योतिबा आहे, आमचा देव बाळोबा आहे, आमचा देव खेळोबा आहे, हे आम्हाला भेटत नाही. शरणाने सांगितलं, अरे देव कशाला भेटायला पाहिजे, हाय घे देव तुझ्याच गळ्यात बांधतो आणि तूच आता देव झालास. इष्टलिंगाची स्थापना केली. कितीतरी धनगर आतापर्यंत आम्ही लिंगायत धनगर म्हणत होतो, हळूहळू धनगर कटला, सोयरिकी बंद झाल्या. याचं वाईट वाटून घेऊ नका, मी हे तुम्हाला सांगतोय आपले कनेक्शन्स. सगळे गोपाळ, सगळे गोल्लेवार, सगळे गवळी, हे आपलं हे सगळे केडर आहे, हे जरा समजून घेण्याची गरज आहे. आणि तुम्ही तर इकडं हटकर, खुटेकर, बंडगर, झेंडे ह्याच्यात अडकले बेट्यो. लाजा वाटायला पाहिजेत आपल्याला. वेदामध्ये आपल्याबद्दल लिहिलंय, मेंढरांची संख्या वाढली आणि महादेवानं धनगराचा अवतार घेतला. वेदामध्ये येतं, महादेव पशुपालक राजा आहे, त्याची बायको पार्वती ही हिमालय नावाच्या धनगर राजाची मुलगी आहे. गणपती आपण म्हणतो मळापासून झाला, आपले बाय हवं माय मळापासून, माय तू मळ अंगावर घेऊन घडी एखादं लेकरू कर, मळापासून लेकरू होत नसतंय. तो गणाधिपती, गणव्यवस्था ही पशुपालक धनगरांची व्यवस्था होती, ही आद्य व्यवस्था आहे या देशाची. आणि त्या सगळ्या गणांचा जो अधिपती आहे त्याला गणाधिपती गणेश, तो राजा आहे पशुपालकांचा. आणि म्हणून त्याची पूजा बहुजन समाजामध्ये केली जाते, तिथून सुरुवात होत असते. म्हणून बांधवांनो, खूप बोलण्यासारखं आहे, परंतु अगदी संक्षिप्त जरी बोलायचं कार्यक्रम आहे, जाऊ दे हो, जरा मेहुणा आलाय, आज मटण केलंय, कशाला येतो बापू, कशाला समाजाची गरज आहे तुम्हाला? फक्त लेकराबाळाच्या लग्नाकरिता. म्हणजे तुम्हाला 89 मध्ये NTCचं आरक्षण मिळाल्यानंतर 4 पावलं चालता आली, तुमचं सोलापूरमध्ये एका कॉलनीमध्ये घर झालं, तुमच्या बायकोच्या अंगावरती दागिने आले, 1-2 प्लॉट तुम्ही घेतले, तुमची श्रीमंती वाढली, परंतु ज्याच्या नावानं आरक्षण मिळालेलं आहे तो मेंढपाळ मात्र दऱ्याखोऱ्यामध्ये आजही जंगल तुडवीत फिरतोय. त्याच्यासाठी तुमचं योगदान काय आहे, हा माझा महत्वाचा प्रश्न. आणि हे लेकरांना काय सांगणार आहोत आपण? आणि म्हणून माझ्याही घरी मी स्वतः मागच्या 24 वर्षापासून वरिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापक आहे, माझी बायको प्राध्यापक आहे, एक पोरगा आहे ते MBBS ला आहे. मला तर काहीच गरज नाही ना हो. माझ्या घरातच 4-5 लाख रुपये महिना येतो, तरी बोंबलत फिरतो आम्ही. लोक हसतात, हसू देत.
अरे, कारण हे मानवी आयुष्य आहे. हागण्या मुतून मुतण्यात तर मरणारच आहेत सगळे, कोण राहणार आहे? कई जन्म लेते हैं सिर्फ मर जाने के लिए, कई जन्म लेते हैं कुछ कर जाने के लिए. आपल्याला जनावराप्रमाणे जगायचं नाही. म्हणून अहिल्यादेवींची तस्वीर इथं लावली. माझा प्रश्न आहे पुरुष मंडळींना, घरातल्या अहिल्याला तुम्ही स्वातंत्र्य देणार आहेत का? 1748 मध्ये ज्या वेळेला अहिल्यादेवींच्या पतीचं म्हणजे खंडेराव होळकरांचं निधन झालं, त्यावेळेला अहिल्यादेवी सती जायला निघालेल्या होत्या. त्यांच्या 11 सवती सती गेलेल्या आहेत. अहिल्यादेवींना सती जावं लागलं असतं तर कल्पना करा, हे वर्ष 300व्या जयंतीचं वर्ष आहे. माऊलीनं काय कामं केली? सगळा भारत त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. कुणामुळं? त्यांच्या सासऱ्यामुळं. म्हणून जे जे सासरे व्हायला आले त्यांनी मल्हाररावाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. दासरी साहेब, अहिल्यादेवी होळकर सुद्धा सती जायला निघाल्या होत्या. मल्हारराव होळकरांनी थांबवलं. होळकरांची कैफियत नावाच्या पुस्तकामध्ये ते डिटेल सगळं वाचायला मिळतं तुम्हाला. मल्हारराव म्हणतात, अहिल्ये तू सती जाऊ नकोस. सती म्हणजे कळते ना? नवरा मेल्यावर त्याच्या चितेवर जिवंतपणानं बायकोनं मरणं, त्याला सती असं म्हणतात. अहिल्ये तू सती जाऊ नकोस. ही होळकरशाही बापजाद्याचं अंधन म्हणून आपल्याला मिळालेली नाही. ही होळकरशाही रक्ताचं पाणी करून आपण कमावलेली आहे. माझा खंड्या गेला, आजपासून तूच माझा खंड्या आहेस. कोण म्हणतोय? सासरा म्हणतोय. या हगवण्यानं मल्हारराव होळकर जर वाचले असते तर आपल्या सुनाचा छळ केला नसता. आणि म्हणून श्रीमंती ही भौतिक वस्तूतून निर्माण होत नसते, श्रीमंती विचारांची श्रीमंती असते, हे जर आपण समजून घेण्याची गरज आहे. म्हणून माझा समाज विचारानं श्रीमंत झाला पाहिजे आणि त्याची जबाबदारी एक कार्यकर्ता म्हणून माझी आहे असं मला मनापासून वाटतं. म्हणून मी इतकं तुमच्या पुढे कटू बोलतो. ज्योतिराव फुले म्हणायचे की बहुजन समाजाचं दुखणं हे गोड औषधानं जाणार नाही, कडू बोलावं लागतं. म्हणून हे बोलावं लागतं, राग आला तरी हरकत नाही. म्हणून अहिल्यादेवी सती गेल्या असत्या तर हा इतिहास आपल्याला दिसला नसता. अरे ब्रिटिश पार्लमेंटनं म्हटलं, 18व्या शतकातील जगातील सगळ्यात महान महिला शासक या अहिल्यादेवी होळकर आहेत. कोण म्हटलं? British parliament.
युरोपमधली कवी आहे जॉन बेली म्हणून, तिनं अहिल्यादेवीवरती खंडकाव्य लिहिलं. भारतातल्या एकाही मध्यकाळातल्या राजावर किंवा राणीवर युरोपामध्ये खंडकाव्य लिहिलं गेलं नाही, फक्त अहिल्यादेवीवरती ते खंडकाव्य लिहिलं गेलं. आणि त्या प्रस्तावनेमध्ये जॉन बेली असं म्हणते, अहिल्यादेवींनी आम्हाला स्त्री मुक्तीच्या चळवळीमध्ये प्रेरणा दिलेली आहे. आता माझा रोकडा सवाल आहे धनगरांना, युरोपातल्या बाईला वाटतं की मी मुक्त होण्यासाठी अहिल्यादेवींचे विचार आणि कार्य ही प्रेरणा ठरू शकतात. अरे तुमचा तर त्यांच्यावर जैविक अधिकार आहे. तुमच्या कुटुंबामधल्या अहिल्यादेवीचं तुम्ही काय केलंय याचा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. म्हणून बांधवांनो, तोच समाज पुढे जातो ज्या समाजातला 50% वर्ग खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत असतो त्यावेळेला. म्हणून हायटेक सरकारला जे करता येणार नाही ते अहिल्यादेवींनी 18व्या शतकामध्ये केलं. आणि तेही लेचेपेच्याचं नाही, अतिशय मुत्सद्देगिरीनं आणि मनगटाच्या शक्तीनं. एकही राज्य नाही या भारतातलं जिथे अहिल्यादेवीने काम केलं नाही. आता मी तुमच्या बाजूने बोलतो, आमच्या एका बाईला जर संधी दिली तर ती न पुसला जाणारा सोन्याच्या अक्षरांनी मडवलेला इतिहास घडू शकते. या सगळ्यांना संधी मिळाली तर हे भारताचं सोनं करू शकतात. आपण संधी देतो का? अहिल्यादेवीचे वारसदार येळकोट येळकोट जय मल्हार म्हणणारे. का म्हणतो येळकोट येळकोट जय मल्हार? काय ऐकू आता ते म्हणाले म्हणून मी म्हणालो, काय माहित नाही मला. म्हणून बांधवांनो, लेकरांची लग्न करायची, पण सगळा समाज विचारी घडला तर तुमच्या लेकरांना आनंद मिळणार आहे. नाहीतर तुम्ही खूप चांगले विचार करता, मग काय करता तुम्ही विचार? आता संपवतोच. आपला विचार कसा असतो? खुट्टेकरामध्ये 2-3 शाखा, हटकरामध्ये 2-3 शाखा, तुमच्याकडे आता झेंडे, बंडे, बंडगर सगळं आहे, मला माहिती आहे. माझी एक भाची इथं आहे, एक सांगलीला आहे. मी हे एवढं का सांगतो ठणकावून? त्याचं कारण आहे, आम्ही आमच्या कुटुंबामध्ये कुठल्याही शाखा मानल्या नाही 2 पिढ्यापासून, कुठल्याही शाखा मानल्या नाहीत. मुली दिल्या आणि मुली केल्या तरी लेकरं झाली, काही काळजी करू नका. उलट ती लेकरं फार हुशार होतात. अमेरिका देश ज्याला जगातली महासत्ता म्हणतात, ब्रेन पॉवर असलेला देश आहे असं आपण म्हणतो का? त्याचं कारण त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात संकर झालेला आहे. युगोस्लावियाची आई आहे तर थायलंडचा बाप आहे, चीनचा बाप आहे तर इंग्लंडची आई आहे. या सगळ्या संकरामधून जन्मलेली पिढी हुशार असते. आपले जुने लोक काय सांगतात, पदर लागते. कुठला पदर लावतो? मामाचा, आत्याचा. अरे लेकरं अपंग जन्मतात, विज्ञान शिकवतोय. एकाच वर्तुळामध्ये तुमचे जेनेटिक जर फिरले तर लेकरं मतिमंद जन्मतात, लेकरं अपंग जन्मतात. हे जरा सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण सगळे पाहुणे आहोत हे तुम्हाला मान्य आहे का? नाराज दिसतात एकदम, असं मी विचारलं ना काही, याला काय सनी आली बुवा, कुठून आली? आपण सगळे पाहुणे आहोत हे तुम्हाला मान्य आहे का? सगळ्या शाखामध्ये मुलं मुलं मुली देणं, मुली करणं हे तुम्हाला मान्य आहे का? हातवर करा, नुसतं हो नाही दमाना, हातवर करा बरं, कोण कोण देऊ शकतो? इकडच्याला विचारा हातवर करण्याच्या आधी, घरचं जेवण बंद होईल. बांधवांनो, अरे जात नावाचीच अंधश्रद्धा आहे, तुम्ही तर पोटशाखेत अडकले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटचा मुद्दा सांगतो. समजा तुमची मुलगी तहसीलदार आहे, कारण आता मुलीच नंबर 1 वर आहे. तुमची मुलगी कलेक्टर झाली आणि शाखेमध्ये मुलगाच तिच्या बरोबरीचा मिळत नसेल, काय करता? मग त्या मुलीला असं वाटतं की माझ्यापेक्षाही ज्याचा बौद्धिक स्तर कमी आहे, ज्याचा नोकरीतला स्तर कमी आहे, अशासोबत लग्न करण्यापेक्षा ती मग आंतरजातीय लग्न करते, आंतरधर्मीय करते. हे आवडेल का तुम्हाला? मग त्याच्यापेक्षा भिंती पाडा ना. अरे 150 वर्षापूर्वी मराठा समाजासोबत, माळी समाजासोबत या महाराष्ट्रात रिलेशन केले. तुम्ही सगळ्यांचं मूळ आहात. शेतीचा शोध लागण्याच्या आधी सगळेच पशुपालक धनगर होते, हे मी म्हणत नाही, जगातले सगळे अभ्यासक म्हणतात. आणि अशा वेळेला तुम्ही जर आपल्या शाखा धरून बसलात तर माझ्या दृष्टिकोनातून हे पाप आहे. म्हणून अहिल्यादेवीचा वारसा ज्यांना सांगायचा, ज्यांना ज्यांना आपल्या विचारानं पुढे जायचंय, आपल्या कुटुंबासहित समाजाला पुढे घेऊन जायचंय, त्यांनी नव्यानं विचार करायला शिकलं पाहिजे. आणि हे नव्यानं विचार करायला शिकणं तुमचा अपमान नव्हे. नव्यानं विचार करायला शिकणं, नवे पायंडे पाडणं, अरे हे तर आपल्या परंपरेत आहे, आहे का नाही आपल्या परंपरेमध्ये? धार्मिक श्रद्धा, धार्मिक परंपरा लाथाडून होळकरांनी राज्य केलेलं आहे. मी अनेक उदाहरणं देऊ शकतो, परंतु तितका आपल्याकडे वेळ नाही. आणि दुसरा मस्के सरांनी मांडलेला मुद्दा, कोकीळ सर, माझ्या कुटुंबामध्ये सुद्धा माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, म्हणजे असे डुप्लिकेट स्वातंत्र्य सैनिक नाही, प्रत्यक्ष 10 महिने निजामाच्या राजवटीत हैदराबाद जेलमध्ये होते. चांगल्या लोकांचा संपर्क आला, चांगली जमीनदारी होती घरी, शेतकरी माणूस, परंतु विचारानं अत्यंत भक्कम. मुलींचे संसार मुलीला करू देत, तिच्या अडचणी तिला सोडू देत, तिला तिच्या पायावर उभं राहू देत. तुम्ही ज्या वेळेला संसार करीत होता त्यावेळेला सुद्धा तुम्ही रडत पडत धडपडत उभे राहिलात आणि संसार केलाय. ती पण करेल, तो पण करेल. आणि त्यांना अधूनमधून अहिल्यादेवी सांगा, त्यांना यशवंतराव सांगा, मल्हारराव सांगा, आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या वृत्तीनं वागायला शिकवा, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचा दबदबा वाढेल. नाहीतर आज सोलापूरमध्ये एवढी ताकद आहे, एक आमदार हक्काचा होता, मंत्री झाले, दिली जागा दुसऱ्याला, बोंबलत बसले, गेली जागा. शेवटी राजकारणातही दाखवावं लागेल ना, आम्ही 2 नंबर, आम्ही 2 नंबर. अरे 1 नंबर वाण्यानं कायम मुख्यमंत्री दिलाय, 2 नंबर. त्यामुळे हे सगळं कधी घडेल? चांगला विचार करण्याची प्रज्ञा ज्या वेळेला आपल्यामध्ये निपजेल त्यावेळेला हे घडेल. विचार चांगला नसेल समाज चांगला घडू शकत नाही. समाज घडणं म्हणजे तुमच्याकडे गाडी आला आणि तुमच्याकडे प्लॉट आले, बायकोच्या अंगावर सनग आले, याला चांगला समाज म्हणत नाही. भौतिक सुखवस्तू समाज म्हणतात, त्याला संपन्न समाज म्हणत नाही. आपल्याला संपन्न समाज घडवायचा आहे. आणि म्हणून जी अहिल्यादेवी त्या कालखंडामध्ये मध्य काळामध्ये सगळ्यात श्रीमंत सत्ता चालवत होती, त्या अहिल्यादेवी पांढऱ्या घोंगड्यावर बसून राज्य केलंय. आपल्याला तर मास्तरची बायको म्हणलं तर ती म्हणते आता माझ्याकडे 50 तोळे झाले बरं काय, बहिणीचं पोट दुखाव म्हणून माहेरला गेल्यावर मुद्दाम सांगते. स्पर्धा लागलेली आहे सध्या सोयऱ्या धायऱ्यात, नुसती स्पर्धा. मेरी साडी तेरे साडी से सफेद कैशी.
सध्या हे आहे, सध्या सोयऱ्या जाहीर उगा म्हणता आपण सोयऱ्याकडे वास्तुशांतीला गेलतो, कोणाला बरं वाटणार आहे? कोणाचं घर बघून बरं वाटणार, लग्न बघून बरं वाटणार, बुंदी कडू लागती, कारण मन बिघडली तो विचार नाहीत. आणि त्यामुळं बांधवांनो, केवळ वधूवर पालक मिळावा, माझ्या मुलीला चांगलं मिळालं, माझ्या मुलाला, एवढ्यावर नाही. चांगला समाज घडवण्याची नैतिक जिम्मेदारी अहिल्याबाईंनी आपल्या खांद्यावर दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी.